आता बहिणीला ती एवढी अक्कल नाही रे. आ एवढी मोठी झाली घोडी, आ हात पकडायचा का नाही पकडायचा पोराचा म्हणून आ चालली धावत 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 आणि मार मागून ते हात पकडला. हा तिले लाज वाटते का नाही वाटत रे आतो बहिणीले वाटाले बदल तिले झटकलं तू ना. हा जोरात चांगलं.
अहो मी आटे ते शहरात राहते, हा शिक्षकची पोरगी होय ना ते, तिले काही एवढं थोडी ना हे आपल्या खेड्यात चालते ते. हा कोणासोबत बोललं का नाही बोललं, पोरासोबत बोललं नाही पाहिजे, पोरगी पोरगी पोरासोबत बोलली नाही पाहिजे, तर पोरग पोरीसोबत बोललं नाही पाहिजे. लवकर शक पकडते आपल्या गावातले लोक, कोणत्याही गावातली पकड. तिथं तसं नाही राहत शहरात, असं कसं काही नाही आहे शहरामध्ये. मग ते शहरातली होय, ते काही एवढ्या गोष्टी नाही हे करत. आता इथं आपल्या अमरावतीला शिक्षण चांगलं आहे म्हणून आली ते इथं शिकाले, हा एम एस डब्ल्यू कराले. नाही तर तिच्या गावात एवढा स्ट्रिक्ट नाही आहे तिच्यावाल्या शहरात, म्हणून आली ते. तिच्या इकडं काही नाही, हे नॉर्मल गोष्ट आहे, हात पकडणं आणि हे पकडणं. हा तिला काही एवढं हे थोडी आहे.
हो बापा तुले तर चांगलंच आहे रे, तिनं हात पकडला तर मस्त वाटलं असं तुले नाही? आ दिसाले तशी सुंदर आहे ते, आ पण अक्कल बिलकुचीच नाही, बेअकलीचीच आहे निसती.
बोलून राहिली होती तिला एवढं. हा बिनकलीची आहे न हे आहे, तुला माहित आहे का एक नंबर स्वयंपाक बनवते म्हटलं, दिसाले अशी आहे ते नाजूक नाजूक. हा एवढी खासही आहे दिसाले ते, तरी स्वयंपाकात एक नंबर आहे म्हटलं, तुले बी नाही बनवता येत. एखादी वेळेस आणला का डब्बा माझ्यासाठी बनवून आणला आणला एखादी वेळेस? हा एक से एक बनवते ते घरी, आईले बाबाले मस्त बनवून बनवून चारते. मग आता तुझ्यासोबत माय नसतं ना, तिलाच केलं असतं मी मस्त.
अन कर ना मग. आ इथपर्यंत गोष्ट आली वाटते तुये नाही? म्हणजे मनात आहे दुसऱ्यासोबत करायचं आणि दाखवते मले नाही? लय शायन आहे रे तू तर. मी काय ते हात पकडून ठेवला का? मला काही गरज नाही, जाय कर तिच्यासोबत जाय. हा करते त्यासोबत ना ते, जाय कर. हा काही ग- गरज नाही. आजपासून तू आणि माझ्यावाला ब्रेकअप. तुला भेटन आणि मला नाही भेटन, नाही मला भेटन कोणता ना कोणता चांगला, त्यापेक्षा चांगला भेटन. शिकून राहिला मला तर. जाय आता बोलू नको माझ्यासोबत, होय तिकडं, बिलकुल बोलायचं नाही. तुला तिले करायचं आहे ना जाय कर. म्हणून राहिला अजून, बोलून टाकून राहिला अजून. हा का मला तिलेच केलं असतं, जाय कर. स्वयंपाक करते ना चांगली ते, जाय मग कर, खात जा तिच्या साथ जा.
अय सितले, अय सितले, अहो मजा करून राहिलो होतो मी. मजाक म्हणजे एवढा काही सिरियस घेतलं का होतो ना, एवढं सिरियस घ्या आले, मजा होय करून राहिलो होतो.
पा मजाक मजाक सांगून राहिला. तिच्या स्वयंपाकाले वानवते, तिच्या खाण्या घेण्याले वानवते, लय सुंदर आहे म्हणते, तिचीच तारीफ करते आणि म्हणते मला मी मजाक करून राहिलो.
<laughs> तू अजबच आहे बा, पोरी अजबच राहते नाही, दुसऱ्या पोरीची तारीफ थोडीशी त्याला सहनच होत नाही. अहो माय मनात तिच्याविषयी काहीच नाही आहे आणि तिच्याही मनात माझ्याविषयी काही नाही आहे. हा ते आहे साधी सिंपल बडबड आहे, हा कधी मारून देते, कधी हात पकडते, कधी काही, तिला एवढं हे नाही आहे. मग हुशार तेवढीच आहे ते, पण एवढी हे नाही आहे. मग आता हाय तर हाय, येते तिले स्वयंपाक चांगलं, तर मग काही तिलाच करणार आहे बिचारी मी काही आपली. ते माझ्या टाईपची नाही आहे हो, तिले स्टँडर्ड पोरगा पाहिजे, मी स्टँडर्ड नाही आहो, मी आहो गावरानी.
आणि तिकडं किती खोटा बोलतो रे तू रोशन, खोटा बोलाले. आ ती स्वयंपाक चांगली बनवते, दिसाले चांगली आहे, केस मस्त करली आहे तिचे, किती वानवत रे तिले ते आतो बहिणीले तू एवढं वानवत असते? आ हे माझ्या समोर गर्लफ्रेंडच्या समोर वानवत.
मजाक मजाक करतो मी <laughs> तुझी वाली. हा तुला नाही सोडत मी शितले, तुला नाही सोडत, काही झालं तर तुला नाही सोडत, झालं? हा तुला कधीच नाही सोडणार. थांब ना, मला सर्व्हिस लागू दे, मायावाला शिक्षण होऊ दे पूर्ण. हा शिक्षण होऊ दे फक्त, तूच मला साथ नको सोडू, साथही नको सोडू माया. लवकर लग्न करूही नको आता, मला माया पूर्ण करायला वेळच लागन, वर्षच लागन मला, तीन चार चार पाच वर्ष लागन, तोपर्यंत थांबली पाहिजे ना तू मायासाठी.
मी तर अशी नाही तशी करून थांबीन तुझ्यासाठी, कारण की माय प्रेम आहे आणि तुला मधातच तू या याच्यातली कोणती चांगली पोरगी भेटली माझ्यापेक्षा, तर तू सर्व्हिस लागल्यावर तुला दुसऱ्याच पोरीसोबत केलं तर मग मी काय करीन?
असं कसं त्या प्रेमाला काही अर्थ आहे का नाही आहे? हा मला काय बाकीच्या सारखं समजतं काय तू? हा आता मग दुसरी मग असं समजतं का तू? मायावाल्या वाईट अं, दिवसात माया मला साथ देऊन राहिली. हा कधी अडी नडीले पैसे माझ्याकडून घेत, आता तू मला स्वतःहून पैसे देतो तुझीवाले. हा लागले गिगले आणि अशा ह्याच्यात हम्म, तू मला एवढी साथ देऊन राहिली, मी खरंच सोडणार आहे का तुला? सर्व्हिस लागली तर हा कायले सोडू मी? हा तुले नाही सोडणार मी शीतल.
माय विश्वास आहे रोशन तुझ्यावर, लय विश्वास आहे, माय प्रेमही लय आहे तुझ्यावर, पण ते तुझ्या आतू बहीण जेव्हा जेव्हा तुला हात लावते अशी करते, ती केस ओढते, ती मला राग येते, नाही आवडत मला तिनं तसं केलेलं तुले.
अहो एवढं सिरियस नको घेत जाऊ त्या गोष्टीले शीतल, तू एवढं सिरियस घ्यावं लागते का? अहो ते मजाकी आहे, मजाकी आहे. आतापर्यंत तर मला असं वाटते का तिच्या लक्षात आलंही असं, कारण की तू माझ्याकडे पाहतो का नाही हा कॉलेजमध्ये, हा, तू बोलतो का नाही लपून लपून, तर तिला एक दोन वेळा दिसलंय बी, तिच्या लक्षात आलं तर ते तुला पाहून जाणून बिजून करत असून तुला चिडवासाठी. <laughs> नाही तर अशी नाही करत ते जास्त. घरी आता आम्ही दोघं राहतो तर कधीच जास्त हे नाही करत. मग ते अभ्यास करते, पुस्तक वाचते तिचंवालं, मी मायावालं काम करतो, कधीच जास्त अशी काम असल्याशिवाय बोलत नाही माझ्यासोबत घरी.
मायावर खरंच प्रेम करतो का? हा रोशन सांग ना मला, खरं खरं सांग ना. तुला नाही म्हटलं ना तरी चालन, एकच वेळा माय मन दुखन, पण बार बार मला असं फसून नको ठेवू मला. हा तू खरं खरं सांगून दे मला आता.
हे का हा शीतल, तुझं कसं आहे, तू माझ्यावर प्रेम तर करतो पण विश्वास नाही ठेवत माझ्यावर. हा तुला असं वाटते का ह्यो मला सोडून देईन, ह्यो मला सोडून देईन. अहो मी नाही का जेवढा बदमाश होतो ना हा शीतल, पहिले पिव मी दारू फारू पोट्ट्याच्या मागं लागो, पण पोरीच्या मागं कधीच लागलो नाही. हा एवढ्या चांगल्या चांगल्या पोरी माया मागं लागे, पण मी कधीच कोणत्या पोरीची जिंदगी बरबादही केली नाही आणि कोणाच्या मागं लागलोही नाही मी. हा आणि तुले खरंच मी काही सोडणार आहे का? हा तू तू तुझ्यासोबतच आहे ना माझ्या सर्व काही, तुला कसं काय सोडणार आहे मी? हा तुझ्या स्वभावामुळे मी त्यासोबत आहे, मला पाहण्याचं काही घेणदेण नाही आहे. हा जर असं पाहण्याचं मला काही हे असतं, अट्रॅक्शन असतं, तर आतापर्यंत किती पोरीला फिरवलं असतं मी ना. हा फिरायला तयार राहते पोरी, असं काही नाही. हा हाय नाही का मी स्मार्ट? प्रेम आहे ना माझ्यावर इथं, माय बी प्रेम आहे तुझ्यावर, लय प्रेम आहे तुम्हाला. मी तुझ्या पाहण्यावर प्रेम नाही करत, त्या स्वभावावर प्रेम करतो. हा तू मला साथ देतो, मला समजून घेतो, हा त्याच्यावर प्रेम करतो मी तू, बाकी काहीच नाही. हा मी काही खरंच तुला नाही सोडणार, कधीच नाही सोडणार. हा विचार तू डोक्यातून काढून टाक. हा फक्त आपल्याला सर्व्हिस लागू दे, सर्व्हिस लागली का बस त्या मायले दुसऱ्या दिवशी मी त्या घरीच येतो ना सर्व्हिस लागल्याबरोबर. चलो हा शीतल चल मेरे साथ डोली में बैठ के, सरय सरय त्या मायले असंच म्हणणार. डोळे पुस, हा पूर्ण काजळ फैलून गेला, भूतींसारखी दिसून राहिली मार. हा कायलेच लावते आणि कायलेच नाही तर कायले लावतो ते लिपस्टिक मध्ये काजळ ना फाजळ.
जाऊ दे तिकडं.
चांगलं दिसते ना तुला माहित आहे का?
सागरजी तुम्ही श्वेताला घ्यायला चालले ना, मग मला येऊ द्या बा, मी येतो ना, बापाची बी भेट होते मायवाल्या. हा मी येतो ना जी तुमच्यासोबत, जी आईले सांगा ना मला येऊ द्या आले, मी येतो ना तुमच्यासोबत सागरजी.
हा येतो काय तू? चल ना मग, चल चल आईले मी सांगतो. चल तू काय कर तयारी, ये ये. आ, तसं आजच्या आजच येणे आहे ना वापेस, तिला घेतलं का चाललं. तू ये तुझ्या आपाची भेट घेऊन ये, चल ये कर तयारी.
जी क्लासले जासाठी मी तयारी केलेलीच आहे पा, साडी गिडी नवीन घातलेली आहे. फक्त आईले थोडंसं थांबा सांभाळा तुम्ही, आईले म्हणा तुम्ही, नाही तर आई जाऊच नाही देन बरं मला, म्हणताच स्टेम्प टाकते मग ठेवाल्या. तिले कधी पाहतो कधी नाही असं झालं बाई मायवाला. अरे जा ना रे बापा रे सागर, जा ना घ्याले तिले पटकन. तू काय तयारी व्हायचीच आहे अजून? आ मग पोरीले मग ये नाही झालं पाहिजे ना तिकडून दोघांचंही बी. आले आले म्हणा म्हणा तुम्ही म्हणा म्हणा सागरजी म्हणा.
अहो आई झालीच माहिती तयारी. हे काय होय, मी काय म्हटलं राणीला घेऊन जातो सोबत. हा अ, तसंही बी तर राहणार तर हाऊस नाही. अ, श्वेताला घेऊन येतो सोबतच, तिच्या आप्पाची भेट होऊन जाते म्हटलं राणीच्या. तशी ते मागं लागले आहे मागच्या महिन्यापासून, तर माय काही जाणं होऊन नाही राहिलं ड्युटीच्या ना, तर हे इले घेऊन जातो म्हणजे कसं हिची भेट होऊन जाते हिच्या आईसोबत आप्पासोबत, तिचे बाबा राहते का नाही राहते सोबतच घेऊन येईल. हा तिले राणीले.
ते तर पहिलेच माहित होतं हे मांग लागनच म्हणून. हा अंदाज होताच हिचा वाला जायचा. जा ना बापा, तू बायको आहे ने तू, मला काय आहे काय विचारून राहिला मला? आ तू बायको आहे, तू घेऊन जा, मला काय करू मी जाई नाही.
नाही नाही मी बी वापस येणार जी याच्यासोबत वापस येणार, मी राहणार नाही. फक्त आपाची भेट घेतो, आपाची भेट घेतो ना वापस येऊन जाईल मी, याच्यासोबतच येणार आहे, श्वेताताई नाही याच्यासोबतच येणार आहे वापस.
राय वापस ये का तिथंच राय, मी काय करू सांग? आ तुझ्या नवरा आहे बापा आणि तू आहे बापा, मी काय बोलू शकतो तुमच्या दोघांच्या मधात? जाय आ फक्त माझ्या पोरीला घेऊन ये बापा घरी. आ माझ्या पोरीला घेऊन ये. गेली तर माझी पाहिलं नाही ते फोनवर लढत होती, तिले घरची लय आठवण येऊन राहिली बिचारीले. आ एवढं मोठं भांडं गेलं तिचं वालं, काय बोलले काय नाही ते बिचारे, तसे काही चांगलेच आहे म्हणते ते. आ पण असं वाटलं कधी बोलतो न कधी नाही बा तिच्यासोबत फोनवर बोलणं वेगळं, असं बोलणं वेगळं. आ ते संधी म्हणते श्वेताताई नाही आली का, श्वेताताई नाही आली का, कॉलेजमध्ये गेली तर. आ जाय घेऊन ये तिले जाय. ये इकडं, तिचे काले केस पकडून राहिले होते पोरीचे. आ आता शाळेतून आली बाई ती पोरगी, आ तिच्या मायने इथं सोडलं आणि केस पकडून राहिली तिचे. सोड तिचे केस सोड, नालायक पोरगी आहे हे. कशी बदमाश आहे, सोड ना. काय कशी पकडून ठेवली बाई हिनं. हाय बदमाश वानाची, थांब तू थांब, चल बस इथं. तिच्या अंगावर चालली केस ओढाले. आ त्या घरचं खाते काय होते? आ तिच्या घर तिचे केस ओढून राहिले. आ हो ना, बदमाशच पोरगी झाली बाई. आ कसं करावं तिचं, तर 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 एखाद्या सापावानी अंगावर जाते तिच्यावाल्या.
अचूप, तिच्यावर रागावून राहिली अजून. हा, तिच्याकडे पाय ना कशी रागानं पाहिजे केस ओढले तिचे ना. तिच्या बिचारी माय वावरात गेली आ, आणि तिचा बाप ना आजी बिचारी बँकेत गेले. आ, त्या बुढीची पेन्शन घ्यायला बिचारी आली इथं, जेवली तर तिच्याकडे मटर मटर डोळे करून पाहून राहिली. आ, ते कोणीच नाही होय का हो माईवाली, तूच होय का? आ, माई बहीण लेक होय बिचारी एवढी साजरी माईवाली पोरगी. आ पिंकी. हा हा दीदी वय मा ते दीदी वय. हा तुझी दीदी वय, पिंकी दीदी वय. माराव नाही असं, असं मारत असते का बाई? हा छान दीदी आहे ते, असं माराव नाही ना. हा असं मारत नसते, केस नाही ओढाव. आता तू लहान आहे म्हणून ते तुला मारत नाही. हा दे जो हिचं हिनं केस केस ओढले का चांगली त्याची एक पाठीवर फटकन ठेवून. ते मला तिला मारूशा नाही वाटत. हा लय चांगली आहे ते, मस्त छान आहे, मस्त दिसते. मला तिला घेऊशा वाटते कडेवर, मांडीवर बसूशा वाटते, पण ते माय केसच ओढते मोठी आहे. लहानशी होती तर मस्त होती, हाय का नाही? हात पाय हलवे फक्त, दुसरं काहीच नाही करे. आता तिले अं, अशी पायता येते ना तर ते अंगावरच येते, मायावाले केसच ओढते नुसती. <laughs> अहो लहान लेकरं तसेच असते बाई पिंकी. तूही लहान आहे, तूही लहान होती एवढी तर अशीच होती बदमाश. मग <laughs> चल बरं जेवण देतो, थोडेसे थोडे खाऊन घे तू. हा आणि मग बसू तिकडं बाहेर आपण अंगणात. हा त्या झाडाकडे बसू. नाही मोठी आहे मी, नाही जेवत, मला भूक नाही. आईनं टिफिन दिला होता मला, ते जेवली, मी नाही जेवत. काय काहून हो? कर ना थोडंसं जेवण, चल ना आपण जेवून घेऊ ना. तू जेव मी जेवतो. नाही मोठी आहे मी, नाही जेवत, मला भूकच नाही. आता कसं करावं बाई ह्या पोरीचं? हिची माय म्हणून माय पोरीले जेवण दिलं नाही, उपाशी ठेवलं म्हणून, आणि हे पोरगी म्हणते मी जेवत नाही, कसं करावं बाई? बरं जाऊ दे, मी का नाही ताट घेऊन येतो इथं जेवाले. हा बाईले पाहिजे तोपर्यंत तिची माय भांडे घासत आहे का पिंकी? हा आणि मारलं ना मार तिले सपकन द्यायची एक ठेवून गालावर. हा केस ओढून नाही द्यायची तिले बाई. हा
माय चंदा, तुला डब्बा नाही आणला का हो? एका डब्यात जेवून राहिला दोघीच्या दोघी बी. का ना डब्बा नाही आणला चंदा तुला?
नाही जी <laughs> कौसुबाई, डब्बाच नाही आणला मी ना. आजी घरीच विसरून गेली जी डब्बा. आ मला वाटलं थैल्यात टाकला खरं आणि विसरूनच गेली बा, डब्बाच नाही आणला. आ, बरं झालं जास्त आणलं दयानं थोडस. <laughs> मी कधी जास्त सांग तुझी. आ म्हटलं वावरात भूक लागते बी आणि धकते बापा कामाच्या ना, खाते का नाही वावरात, म्हणून मी जास्त सांगतो दोन तीन पोया.
माय आणि ताईचं सांगितलं नाही का हो डब्बा नाही आणला म्हणून? अहो, आमच्या ह्याच्यातली घे ना एक एक पोळी. आ लागन तर चंदा घे. आ माझ्याजवळ आहे एक दीड पोळी जास्त घे. एवढं काय खाणं होते हो? आ जेवलं का मग कामही होत नाही बाई, निंदन होत नाही मग. आ ये ये घे माझ्याजवळची एक पोळी.
अहो जेवण तर लागलं तर घेतो मग नंतर, मी लागली तर घेईन ना, घेईन घेईन तुमच्या जवळची घेईन.
माय हो हो लागन तर घेतो चंदा, माझ्याजवळ आहे पोरी घे. आ लागन तर.
हो घेतो घेतो, जेवा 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 घेतो मी, लागली तर घेतो. इथंच आहे पोया, इथंच आहे हे का बाई, दयानं आणले ना लय सारे पोहे, इथंच आहे पोहे, जेवा.
आता कोणाचा फोन आला हो बाई? हॅलो I, मी होय राणी. काय राणी होय का? अहो रा- राणी मी नंतर बोलतो बाई तुझ्यासोबत, जेवण करत आहे, वावरात आहे तर मी संध्याकाळी बोलीन ना तुझ्यासोबत. ठेव फोन. अ, मी येऊन राहिली म्हटलं. आ तू कुठं आहे? मी येऊन राहिली. आ तिकडं आपल्या श्वेताला आणायला येत आहे सागरजी, तापाची भेट घ्यायला येतो म्हणलं मी तिकडं. आ आजच अं, म्हणजे वापसही जायचं आहे, राहणार नाही. तर तू कुठं आहे? वावरात आहे. आणि तू वावरात गेली का? मी येऊन राहिली ना भेटाले. अमाय बाई, आपण मग सकाळी फोन तर करते मग. आ राहिली असती घरी मी सकाळी फोन करायले. आता कसं हो माय सूरज आ then का हो सुट्टी? सूरजच्याच वावरात आहे बिचारे. निर्मलाबाई आहे नाही, निर्मलाबाईनं दिली असती, पण आता सूरज माहित नाही बाई, विचारून पाहतो त्याले. आणि निघाची आहे का घरून का निघाली? निघाली व, अर्ध्या मंदात आहे तरी आई, अर्ध्या मंदात आहे ना मी. येतो पटकन घरी. बरं बाबा, आता पाहतो ना काय म्हणते तो तर सूरज. सूरजले आवाज देतो थांब. काय झालं हो बाई, अंत राणी येऊन राहिली? माय हो ना बाई, ह्या पोट्टीन सकाळी फोन करायचा तर आता केला हाय. सकाळी तर सांगते का नाही? आता दीड वाजला, घरी जाईपर्यंत दोन वाजत. आ आणि अर्धा रोज तरी दिला पाहिजे. कोणते आहे ना देईन बाई ना अर्धा रोज? निदान तीन साडेतीन तर वाजले, वाजायला पाहिजे होते का नाही? आ तर तवा दिला असता अर्धा रोज.
जा ना हो, पोरगी येऊन राहिली ना तुई, जा ना. तर जवाई काय म्हणन मग?
तेच तर विचार करून राहिली ना, जवाई काय म्हणन, पोरी नाही एवढ्या अंगोनीनं फोन केला म्हणन, माय म्हणन अं, आलीच नाही म्हणून वावरातून. आ तो बाई सूरज आहे तिथं त्या झाडाखाली बसून. आय सूरज इकडे ये रे, ए सूरज.
आलो जी, आलो मामी, आलो. काऊन मामी, काय झालं?
ते म्हणलं राणी येऊन राहिली आ आणि ते जवाई येऊन राहिले बहिणीले घ्यायले, तर मला जायचं आहे घरी. आ तर कसं करावं? दे ना सुट्टी, जातो ना घरी. काय म्हणन जवाई इथे? आ दे ना सुट्टी.
असं राणी येऊन राहिली का? अं, जा तर लागणच मग. ए, चला ना मग गाडीवरच. मी तसाही घरी चाललो आता जेवालेच, आणि बाबा येऊन राहिले तर मी घरी जाणार आहे आता. आता बाबा निघाले म्हणते, आई सांगे फोन करून, तर बाबा येऊन राहिले वावरात, मी आता तसाही चाललो होतो. चला तसं चला गाडीवर.
येतो ना, येतो ना रे, लवकर घरी तरी जाणं होते. झाडझूड माडझूड तरी करून ठेवतो थोडीशी घराची, आ साफसूफ करून ठेवतो. ते चादरा मादरा हे ते उचल वाचल करून ठेवतो. घर कसं न कसंच आहे पडून तसंच. चाल ना, चाल चाल, येतो मी.
बरं या मग, या.
जेवण करून तर जाय बिचारे, का तशीच जातो वा?
तव ते पोट्ट निघाला आणि ते काय गाडी काढली त्यानं सूरजनं. हे घे, तशी जेवली मी थोडीशी आणि घरी आहे स्वयंपाक. घे आता ह्या वाटला डब्बा घेऊन घे तू चंदा, मी जातो. ते पोट्टी अं, याच्या पहिले नाही का अं, थोडंसं घर झाडझूड माडझूड करतो ते थोडंसं. जवाई गिवाई यांत बसंत चांगलं नाही दिसत. मग चाल मी जातो मग त्याच्यासोबत. अन थैला घेऊन जाऊ का मायावाला का आणा तुम्ही?
राहू दे, माय बी सामान आहे ना, तू थैल्यात घेऊन येईन मी, जा.
आज व्हिडिओ बनवला <laughs> सकाळी सहा वाजतापासून <laughs> तर साडेनऊ दहा वाजेपर्यंत व्हिडिओ बनवला मी. मग मग त्याले मोबाईल पाहिजे, त्याच्या कामावर जावं लागते त्याले तर. आणि मग आता टाकला मी ना मोबाईल. हा, आणि चला मग पोरगी आली तर जातो मग मी. हा, सांगा मग व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला, लाईक कमेंट शेअर करा आता. हा, आता अं, बरं बनवतो आता मी बरोबर <laughs> थोडं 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 करून सकाळी सकाळीच उठून बनवत जा लागेल मला आता, <laughs> मोबाईल नाही तर. <laughs> जाऊ द्या, बनवतो बनवतो. रागा मानू नका पण, हा रागा नका मानू. व्हिडिओ रेग्युलर पाहत जा आणि लाईक्स कमेंट शेअर करा आणि सांगा मला. हा का <laughs> मला असा हसा आहे ना, सहा वाजता उठून मी व्हिडिओ बनवला तर <laughs> साडे दहा पाव साडे नऊ पावणे दहा वाजले मला व्हिडिओ बनवताना. वर तर गच्चीवर जाऊन बनवला व्हिडिओ मी ना मग. <laughs> हं, सांगा मग हा व्हिडिओ कसा झाला, काय झाला तर हा कमेंट्स करा, सांगा आणि सपोर्ट करा please. I request to you. हा.